तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण घेऊन आलेलो आहे एक देशी जुगाड. बघू शकता हे एल्बो आहे शेतकरी मित्रांनो. ते एल्बोमध्ये काय केलेलं आहे आपण, ही रिंग फसलेली आहे. म्हणजे एल्बो जर परत आपल्याला जर वापरायचा असला तर हे रिंग कशी काढायची, आपण काय करतो समजा पेचकस त्या मदतीने काढतो असं, पण पेचकसच्या मदतीने जर काढायला गेलो तर एल्बो हे फुटू पण शकतो. तर खूप सोपं जुगाड आहे, एका सेकंदामध्ये कसं काढायचं, 1 ते 5 सेकंदामध्ये याला कसं काढायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर चला शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, बघू शकता इथं असं एल्बो आपण ठेवलेला आहे. एल्बोवरती काय करायचं आपल्याला, कोणत्याही कंपनीचं असं एक सुलोचन घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता असं कोणत्याही कंपनीचं सुलोचन घ्यायचं आपल्याला. आणि सुलोचन काय करायचं आपल्याला, बरोबर ही रिंग आहे या रिंगावरतीच काय करायचं आहे, बरोबर एवढ्या रिंगावरती आपल्याला सुलोचन लावून घ्यायचं आहे. जास्त सुलोचन नाही लावायचं, जेवढी रिंग आहे तेवढंच लावायचं, नाही तर विनाकारण आपला पाईप जळला आतला. फक्त त्या रिंगावरतीच आपल्याला काय करायचं आहे, सुलोचन लावून घ्यायचं आहे, जेवढी रिंग आहे तेवढंच. हे पहा आता काय करायचं आपल्याला, आता याला जाळ लावून घ्यायचं आहे. पहा माचीसच्या मदतीने बघू शकता. आता पहा याला काय करायचं आपल्याला, याच्या मदतीने असा जाळ लावून घ्यायचा. पहा हे पहा आता काय होणार, आपली रिंग बरोबर रिंगच एवढी रिंग आहे तेवढीच रिंग आपली गरम होईल. हे पहा बघू शकता. म्हणजे आपली जेणेकरून आपली दुसरा जे एल्बो आहे तो गरम नाही झाला, फक्त रिंगच गरम झाली पाहिजे. तर हे पहा एका सेकंदामध्ये आता कसं काढायचं मी तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता पहा आपल्याला काय करायचं, असा एक चांगला पेचकस घ्यायचा आहे आणि एका साईडला, याच्या साईडला काय करायचं, असं दाबायचं इकडे पहा. हे पहा असं दाबायचं आणि अशा प्रकारे दाबून काय करायचं, याला आत थोडं दाबायचं आणि हे पहा, हे पहा एका इकडे पहा बघू शकता, एका सेकंदाचं काम आहे, एकदम ओके. अशा प्रकारे तुम्ही पण जुगाड करू शकता शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.